गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन आलेले आहे की ज्याची तुम्ही अतिशय आतुरतेने वाट पाहत आहात व जास्तीत जास्त कमेंट मला याच व्हिडिओसाठी येतात. तर बघा, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर आज आज म्हणजे आता मी तीन प्रश्न, जे काही तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर याच्या पुढील व्हिडिओ मी साधारणतः एका एक तासानंतर अपलोड करेल. तोपर्यंत तुम्ही या सर्व जे काही आता आपण प्रश्नावली बघणार आहोत तर त्याचा अभ्यास करून ठेवा, म्हणजे तुम्हाला याचा नक्कीच उपयोग होईल. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, ही जानेवारी दोन हजार पंचवीसची अतिशय उपयुक्त अशी प्रश्नावली आहे की जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, प्रश्नावली जानेवारी दोन हजार पंचवीस, प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा, एकूण गुण पाच. तर अशा प्रकारचा पहिला प्रश्न आपल्याला अभ्यासावा लागतो. तर त्यामध्ये काय केलेलं असतं तर प्रश्न दिलेला असतो आणि त्याला चार पर्याय दिलेले असतात व हे चार पर्यायापैकी एक पर्याय हा त्याचं बरोबर उत्तर असतो, तो आपल्याला निवडायचा असतो. तर बघा, अ खालीलपैकी कोणते रेकॉर्ड आशा ठेवत नाहीत? तर पर्याय क्रमांक एक आहे आशा डायरी, दोन आहे ग्रोथ चार्ट, औषध स्टॉक रजिस्टर, कुटुंब पाहणी रजिस्टर. आता तुम्ही एक आशा स्वयंसेविका आहात, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आपण आशा डायरी, औषध स्टॉक रजिस्टर, कुटुंब पाहणी रजिस्टर हे सर्व ठेवतो, परंतु ग्रोथ चार्ट मात्र आपण ठेवत नाही. तर हा अंगणवाडीमध्ये वगैरे ठेवला जातो. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे ग्रोथ चार्ट. तर त्यानंतर बघा, समाजात तुमचे काम उत्तम रीतीने करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या कौशल्याची गरज असते? तर बघा, एक आशा स्वयंसेविका या नात्यानं जर आपल्याला व्यवस्थितरित्या काम करायचं असेल तर आपल्यामध्ये कुठल्या प्रकारचे कौशल्य असायला पाहिजे. तर बघा, यावरती मी व्हिडिओ देखील बनवलेला आहे. तर बघा, नेतृत्व, संपर्क, निर्णय क्षमता आणि वरीलपैकी सर्व. तर विचार केला तर सर्वच हे जी काही कौशल्य आहेत तिन्ही पण ते आपल्यात असणं एक आशा स्वयंसेविका म्हणून गरजेचं आहे. तर पहिलं आहे नेतृत्व, हे देखील महत्त्वाचं आहे. त्यानंतर संपर्क, हे तर सर्व सगळ्यात महत्त्वाचं असं कौशल्य आहे की जे आशांमध्ये असायला पाहिजे. आणि निर्णय क्षमता म्हणजे म्हणजे ठराविक वेळी <clears throat> कुठल्या प्रकारचा निर्णय घ्यायचा, कुठल्या प्रकारचा योग्य निर्णय घ्यायचा, तर यासाठी निर्णय क्षमता देखील आशांच्या अंगी असावी. त्यामुळे वरील सर्व कौशल्य असावेत, अशा प्रकारे याचं बरोबर उत्तर येणार आहे. त्यानंतर बघा, गावाचा सर्वांगीण आरोग्य स्तर उंचावण्यासाठी कोणत्या समितीद्वारे नेतृत्व केले जाते? तर बघा, V H N S C, R K S, तन गाव तंटामुक्ती समिती आणि शिक्षण समिती. तर आपल्याला माहिती आहे की सर्वांगीण आरोग्य स्तर जर उंचवायचा असेल तर V H N S C ही समिती स्थापित होणे आणि त्यांनी व्यवस्थित काम वगैरे करणे आवश्यक आहे, म्हणून याचं उत्तर येणार आहे V H N S C. तर त्यानंतर बघा, <clears throat> V H N S C कमिटीत पुढील कोणते सदस्य नसतात? तर आपल्याला माहिती आहे की यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे सदस्य असतात. तर त्यांनी विचारलेलं आहे की कुठल्या प्रकारचे सदस्य नसतात. तर बघा, अंगणवाडी सेविका, युवा प्रतिनिधी, बचत गट महिला प्रतिनिधी आणि तलाठी. तर आपल्याला माहीत आहे की अंगणवाडी सेविका, युवा प्रतिनिधी आणि बचत गट महिला प्रतिनिधी या व्ही एच एन एस सीच्या सदस्य असतात, परंतु जे तलाठी आहेत ते मात्र या समितीचे सदस्य नसतात. त्यामुळे आपलं बरोबर उत्तर येणार आहे तलाठी. त्यानंतर बघा, गावाच्या सभेत चर्चा होणाऱ्या बाबीची कल्पना कधी दिली पाहिजे? तर जे काही गावाची सभा आहे तर त्यामध्ये ही कुठल्या बाबीची आपण कुठल्या बाबीवर चर्चा करणार आहोत हे सभेच्या सुरुवातीलाच किंवा सभेपूर्वीच आपण सांगायचं आहे. त्यामुळे याचं उत्तर सभेच्या सुरुवातीला किंवा सभेपूर्वी येणार आहे. जर आपण सभा संपल्यानंतर किंवा मध्यंतरात किंवा एका महिन्याने सांगितलं तर त्याचा कुठलाही उपयोग होणार नाही. म्हणून गावाच्या सभेची चर्चा होण्याच्या होणाऱ्या बाबींची कल्पना आपण सभेच्या सुरुवातीला किंवा सभेच्या पूर्वीच दिली पाहिजे. तर बघा, त्यानंतरचा योग्य जोड्या जुळवा. तर हा देखील प्रश्न पाच गुणांचा असतो. हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. या ठिकाणी मी डायरेक्ट तुम्हाला जोड्या जुळवून दिलेल्या आहेत, परंतु तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न येतील आणि इथं मध्ये रिकामी जागा व कंस दिलेले असतील, त्यामध्ये तुम्ही इकडचे आकडे भरायचे आहेत, परंतु मी डायरेक्ट उत्तर तुम्हाला त्याच्यासमोर लिहून दिलेलं आहे. याचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. तर उपकेंद्र बघा, उपकेंद्राच्या ठिकाणी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजे सी एच ओ असतात आणि V H N S C ही ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समिती असते आणि एन आर सी म्हणजे पोषण पुनर्वसन केंद्र आणि व्ही एच एन एस सीची सभा ही आपण दर महिन्याला घेतली पाहिजे. आणि एच ए सी सी तर एकशे चार हा टोल फ्री टोल फ्री क्रमांक एच ए सी सीसाठी असतो. तर त्यानंतर बघा, तिसरा प्रश्न देखील अतिशय महत्त्वाचा असतो. यामध्ये चुकी बरोबर दिलेलं असतं व हा व्यवस्थित अभ्यासणं आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर बघा, चुकी बरोबर निवडा यासाठी पाच गुण असतात. तर प्रश्न पहिला बघा, V H N S C अंतर्गत खर्च करण्याकरिता सर्व सदस्यांची मान्यता घेणे आवश्यक आहे. तर याचं उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा, कारण खर्च जर करायचा असेल तर सर्व सदस्यांची मान्यता घेणं आपल्याला माहीत आहे. आपण ही सभा दर महिन्याला घेतो व एखाद्या गोष्टीवरती खर्च जर करायचा असेल तर सर्व सदस्यांनी संमती देणे आवश्यक असतं. त्यानंतर बघा, आशा स्वयंसेविकेने फक्त माता व बालक यांनाच आरोग्यसेवा देणे आवश्यक आहे. तर हे अतिशय चुकीचं विधान आहे, कारण आपण तर म्हणजे ते जन्मलेल्या बाळापासून ते अगदी अगदी वृद्धापर्यंत आरोग्यसेवा देत असतो. म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक व्यक्तीला आपण आरोग्यसेवा देण्याचं काम करत असतो, म्हणून हे विधान चुकीचं आहे. स्वच्छतेच्या सवयी आणि पर्यावरण हे घटक चांगले आरोग्य व समाज कल्याण याला मदत करतात, तर हे विधान बरोबर आहे. व्ही एच एन एस सीची मासिक बैठक घेणे आवश्यक आहे. हे अगोदरच झाले की दर महिन्याला आपण व्ही एच एन एस सीची बैठक घेऊन गावातील ज्या काही आरोग्य समस्या आहेत तर त्यासाठी कुठल्या प्रकारचा आपण आराखडा आखणार आहोत ते सर्व समितीमध्ये किंवा कुठल्या उपाययोजना करणार आहोत किंवा कुठला रोग वगैरे आला आहे का, तर या सर्व गोष्टींचं माता बैठक वगैरे कशा घेणार आहोत, कुठल्या दिवशी घेणार आहोत, तर या सर्व गोष्टींची माहिती देण्यासाठी आपण व्ही एच एन एस सीची म्हणजे सांगायचं झालं तर ग्राम आरोग्य पोषण व पाणी पुरवठा आणि स्वच्छता समितीची भट बैठक ही दर महिन्यालाच घेणे आवश्यक नाही दिले आहे, त्यामुळे हे चुकीचं विधान आहे, कारण घेणे आवश्यक आहे. तर व्ही एच एन एस सीमध्ये तीस सदस्य असतात, तर हे आपण कन्फर्म सांगू शकत नाही की यामध्ये किती सदस्य असतात, तर हे विधान चूक आहे, परंतु तीस नसतात, हे विधान चुकीचं आहे. यापुढील जर व्हिडिओ हवा असेल तर ही लिंक तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा आणि पुढचा व्हिडिओ हवा असेल तर तसं कमेंट करून पाठवा, कारण अतिशय महत्त्वाचे प्रश्न प्रश्न अजून डिस्कस करायचे राहिलेले आहेत. धन्यवाद.